झालं काय हो सुनंदाबाई पाणी? हा, झालं पाणी भरून? पाणी गिनी तर भरून झालं हो पंचफुला, लय वेळचं पाणी झालं. हा, पण आता हे थोडेसे गाई ढोराले पाणी पाजून देतो म्हणतो. हा, आता कसं आहे, गवारी लेट सोडते गाई ढोरं, तर 11 साडे 11 वाजेपर्यंत ताण होऊन जाते पूर्णच्या पूर्ण ढोरं. हा, तर म्हणून म्हटलं थोडंसं पाणी पाजून देतो त्याले, मग अजून लवकर धारणावर नेते का नाही नेत. हा, तसेच पाणी पाणी जीव होते मग त्याचा. नाही तर काय हो. हा, 11 साडे 11 वाजून जाते. कसा गवारी आहे तर गाई सोडतच नाही लवकर. हा, निरा घरच्या चाऱ्यावर ना घरच्या पाण्यावर जगून राहिले त्या गाई. हा, लवकर नेत नाही ना काही नाही ना, नेले तर काही बरोबर चांगला चारतही नाही, चांगल्या चाऱ्यामध्ये नेतही नाही. हा, ते धारणाच्या भोवताल धारणाच्या भोवताल कुटल काटल करत राहते तिथच्या तिथं. हो, नाही तर काय बापा, लवकर घेऊन जा गाई आणि नेवा मस्त चाराले लवकर. आणि काय म्हणते त्या पोरीची तब्येत? हा, बरी आहे आता? काय सोनोग्राफी की करायला गेलती म्हणते, तर काय झालं मग? हा, काय काय सांगितलं डॉक्टरनं? ठीकठाक आहे म्हणते, सगळं बरं आहे म्हणते. हा हो, काल गेली होती ना ते. हा, काल छाया गेली होती, काल जाऊन आली ते दवाखान्यात डॉक्टर फुटाणेच्या इकडे. हा, तर सोनोग्राफी केली त्यानं आणि ते काय म्हणते अजून रक्त गिक्त बी चेक केला बापा, काय काय करते ना काय काय नाही तर. हा, तर सगळं चांगलं निघालं, रक्तही चांगलं आहे म्हणते. हा, आणि बाळही चांगलं आहे म्हणते. हा, मस्त सगळं व्यवस्थित सांगितलं म्हणे, काही काळजी करायचं टेन्शन नाही आहे म्हणे, काही नाही, सगळं बरोबर आहे म्हणे बा, आईची तब्येत चांगली आहे म्हणे आणि बाळाची तब्येत चांगली आहे म्हणे. हा, सगळं व्यवस्थित सांगितलं. चला, चांगला आहे बापा. हा, ह्या टायमात कसं आहे, सगळं चांगलंच पाहिजे. हा, आणि मस्त व्यायाम फ्यायाम करायला लावत जाय तिले, थोडीशी चाला फिरायला लावत जाय. हा, जेवल्यावर सकाळ संध्याकाळ मस्त. हा, तेवढीच घुमन फिरन तर तेवढंच तिले चांगलं वाटन, तेवढंच शरीर मोकळं राहील. हा हो, जवाई आहे ना, जवाई भल्ला चांगलं चांगला पाहिजे. हा, जवाई मस्त पाहिजे बापा. हो ना तर. हा, आता पहिले होय थोडंसं द्यायचं अनबन, आता तर काही नाही, आता तर मस्त पाहिजे जवाई. नाही तर काय हो. हा, असेच तर नवरे भेटले पाहिजे समजदार. हा, बायकोले सांभाळून चालणारे, नाही तर राहते काही बेकदरीचे. हा, बाईची कंडिशन कधी कशी राहते न कधी कशी राहते न काही समजत नाही ना, काय कर कामं कर कामं कर कामं असं राहते बा काही काही लोकांचं. हा, असे नवरे पाहिजे. हा, छायाले म्हणा तसा बी परिवार मस्तच भेटला. हा, किती मस्त परिवार भेटला बाई तिले, तू सांग बरं. सासू किती मस्त आहे तिची. बापा, तिच्या सासूचं काही विचारू नको. हा, एवढी मस्त सासू आहे का बा, माय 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 काम नाही पडून राहिलं तिले. हा, एवढी म्हणजे एवढे हे चालू आहे तिचं, भल्ली मस्त सासू आहे बापा. हा, आता तिले काय सहावा महिना चालू आहे वाटते. हा, सहावा महिना चालू आहे आता छायाले. तर एकही म्हणजे असे भारी गिरी कामं करूच नाही देत. हा, पाणी गिनी ते सासूच भरून घेते शोभाबाई. हा, अजून बाकीचे कामं वामं सगळे तेच करून घेते, पुढं पुढं होऊन कामं करून घेते, सारे कामं करून घेते. हा, माझ्या पोरीले भल्ले सुख देऊन राहिले ते. हा, भल्लेच चांगले लोक आहे. मागं मागं होय थोडंसं त्याचं, हा, घरच्या कामासाठी. पण ते एक दोनदा ते शांताबाई आहे त्याच्या गावातली. हा, तर ते अजून एक ते अलोकाबाई आहे, त्यानं थोडंसं समजाव समजाव केलं तर तेव्हापासून ते एवढे चांगले राहते का भल्लेच मस्त. हा, तसंच पाहिजे, नाही तर काय. हा, आता एका घरात राहते सासान सुना. हा, तर आता कशा चांगल्या वागन मायले की सारख्या तवात घरात मजा येईन. हा, नाही तर मग कसं वाटते ते घर. हा, ते तर आहे म्हणा. चालो बाई, नेतो बा ते पाणी ढोरायसाठी, ढोरं बोंबलून राहिले तिकडे. बरं बरं, ने ने.
राहू दे ना हो बाई, राहू दे ना, धुतो ना मी इथे चादर. हा तुला मगाशी सकाळीच तर सांगितलं होतं मी कमी धुतो म्हणून ते. हा तरी येऊनच बसली. तुला आराम कर म्हटलं तर झोपली, 1-1.5 घंटा न उठून गेली. हा मस्त चांगला 2-3 घंटा आराम करा दुपारच्या टायमात. हा तर नाही, उठली सुटली का लागली कामाले, उठली सुटली का लागली कामाले. हा एवढी उन्हातून थकून भागून आली तरी काय झोप नाही लागून राहिली काय तुले? हा झोप ना जराशी, मस्त झोप घे. संध्याकाळी करजो मग कामं घरचे, झाडझूड आहे, भांडे आहे, संध्याकाळचा स्वयंपाक आहे, हा अजून बाकीचे काम आहे, करून घेजो ते.
झोपली ना मामीजी. आता कसं आहे, दिवसभर झोपही नाही लागत. आता सवय पडली आहे कामं धंदे करायची, तर जास्त आरामही करूशा नाही वाटत. हा झोपली ना तरी 1-1.5 घंटा झोपली मामीजी, झोप घेतली चांगली. हा काय थकलो नाही आम्ही जास्त, दवाखान्यात काही जास्त गर्दी नाही होती ना काही नाही, लवकरच येणं होऊन गेलं. हा.
नाही पण थोडंसं कसं आहे, आराम करत राहायचं. हा थोडंसं आराम केला तर तेवढंच चांगलं राहते शरीरासाठी. हा नाही तर कामं गिमं काय आहे, जेवढे करशील तेवढे कमीच आहे कामं. हा कामं काय कमी आहे काय? काय चालू आहे हो शोभाबाई, झाले काय कामं? चालू आहे बा आता शांताबाई, गती गती आता कामं चालू आहे. हा कामं काय होते काय कधी, तूच सांग बरं. एक काम झालं का दुसरं तयारच राहते, एक झालं का दुसरं तयारच राहते, कामं नाही होत कधी. हा आपण थकून जातो पण कामं नाही थकत. चालू आहे बा आता गती गती कसं आहे ढिगीम डागीम चालू द्यावं म्हटलं. हा ते तर आहेच म्हणा, कामं काय कमी नाही आहे, एक झाले का दुसरं दुसरं काम तयारच राहते. चालू दे गती गती वा. बोल ना शांताबाई, कशी काय आली? लई दिवसाची आली तू तर घराकडे. हा नाही तेव्हा तर रोज येत होती, आणि आता किती दिवस झाले, 8-15 दिवस झाले आली नाही तू घराकडे. आज कशी काय आली बापा एवढ्या दिवसानंतर? कशी काय आठवण आली तुला शोभाबाईची? अहो काही नाही हो शोभा, मी म्हटलं चला बा लई दिवस झाले शोभाबाईच्या इकडे गेलो नाही घुमा फिराले, ते या म्हटलं बा घुमून. हा काय हो? हा आणि अजून आता काय म्हणते ते नागर वखर झालाय वावरातलं, तर चालू आहे आता. हा तर आता असा विचार होता का बा, आता कसं आहे त्या दिवशी आता पाणी आलं. हा त्या दिवशी पाणी आलं तर जमीन गिमीन चांगली मुरली आहे, तर म्हटलं आता फणं घेणं येचवाच करून घ्या म्हटलं. आता तशी ऊन तपते मस्त, तर तेच फणं येचवाच करणं आहे ना, संध्याकाळी जाईन आहे. हा तर तोच विचार होता का मग म्हटलं मस्त बाया जर असन, बाया जर भेटल्या तर फणं मणं येचून घेऊ बा. हा तर तू पाय ना बाया गिया असन तर. एवढ्या लवकर चालू आहे शांताबाई वावराचे कामं? लय लवकर केले, नाही तर मिरगाच्या तोंडी राहते बा हे वावराचे कामं. हा फणं येचणं, डारं येचणं, फणं जाडजूड करणं. हा नागरवाई ठीक आहे बा, नागरवाई कसं आहे उन्हाळभर नागरवाई करून मस्त तपलं पाहिजे, पण हे फणं घेणं एवढ्या उन्हात येसतं नाही तर काय हो शोभाबाई, टायमावर मग ते एकाच एकाच वेळेस येते सगळ्याचे कामं मिरगाच्या तोंडी, तर मग मजूर नाही भेटायले बात ना. आपल्या गावातले मजूर तर माहीत आहे तुला कसे आहे तर. हा पहिले त्याचं त्याचं करून घेते ना मग आपल्या इकडे येते. हा इकडे तिकडे कामं नाही लागले म्हणजे असा असं राहते ना ते. म्हणून म्हणतो का बा चला आता मजूरही खाली असन. हा ना आता तसंही आता कसं आहे पाणी वाणी आलं तर वातावरणही शांत आहे, मस्त थंड वातावरण आहे. हा तर येचवाच करून घ्या म्हटलं, तेच येचवाई केले का जाडजूड करून मोकळं होऊन जातो मग. हा मग डायरेक्ट मस्त एकदा जामृतवाई मारतो म्हणते, आणि जामृतवाई झाली का मग पेरणी.
तेही बरोबर आहे शांताबाई, झाले लवकर कामं धंदे तर काही फरक नाही पडत, वाया नाही जात. तर पाय ना बाया, पाय ना चार पाच जणी जर भेटल्या तर. हा अहो शांताबाई, मजुरं भेटणं तर सध्या मुश्किल आहे हो. हा कारण की आता ते फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये त्या रोजगार हमीमध्ये जाते आपल्या गावातल्या 10-12 बाया, 10-12 माणसं. हा ना बाकीचे जे आहे जे गावात राहते ते पानं चालू झाले आता तेंदूपत्ता. हा तर बाकीच्या बाया ते पानं आणायला जाते. आता पाण्यात एका 285 रुपये शेकडा आहे ना, तर तिथेही त्याचा चांगला रोज पडते म्हणते. तर सध्या तर मुश्किलच वाटते बाबा मजुरं भेटणं. पाय ना शोभाबाई असन ना ते तुया जो तुंगा होता, हा त्या तुंग्यातल्या जर काही बाया असन तर पाय, हा होऊन जाते आपले कामं. पाहून घ्या बा शांताबाई. हा एक तर आता काही जिम्मेदारी घेत नाही मी. हा तुले हाव म्हणून ठेवा ना, बाया जर नाही म्हणून तर फालतू माया भोवती येईन. हा तर मी पहिले आज घुमतो संध्याकाळी. हा संध्याकाळी मस्त कामधंदे झाले, जेवण खाऊन लवकर करतो 8-8:30 वाजता आणि घुमतो थोडीशी गावात. तर गावात पाहतो जर गावात जर मजुरं भेटले म्हणजे तीन चार तीन एक बाया जरी भेटल्या तीन चार तरी आपल्या 2-3 दिवसात काम होऊन जाते. हा तर पाहतो मग बाया जर भेटल्या गिटल्या तर सांगतोस मग तुले काय आहे तर. हा हा पाय जातो आज संध्याकाळी आणि घुमजो थोडीशी गावात, मारजो एक चक्कर. भेटल्या गिटल्या तर कसं आहे कन्फर्म करून घेतो, चाललो जाऊ उद्यापासून. काय आहे तर फोन येच वाच करून मोकळं करून टाकू. ठीक आहे ना शांताबाई. आणि काय म्हणते छाया, कशी आहे तब्येत गिब्येत? हा झाली सोनोग्राफी केली काय?
हा ना शांता काकू, सोनोग्राफी कालच केली. तब्येत गिब्येतही चांगली आहे. कालच सोनोग्राफी केली. डॉक्टरनं सगळं व्यवस्थित सांगितलं, सगळं नॉर्मल आहे म्हणे, सगळं बराबर आहे म्हणे. बाळाची बी तब्येत चांगली आहे. फक्त मला सांगितलं बा थोडंसं खाण्यापिण्यावर लक्ष दे म्हणे, बाकी सगळं बरोबर आहे म्हणे.
मग देत कम नाही तू लक्ष? हा खात पेत जाणं टायमावर, मस्त चांगलं तमसू तमसू जेवण करा. हा तुम्ही राहता पोळी संग कुकडं खात. हा थोडंसं चांगलं मस्त पोटभर जेवण करा, टायमा टायमावर जेवण करा. हा तेव्हा कुठं वजन वाढते. नाही नाही आता शांताबाई कसं आहे, आता तिच्या तब्येतीवर तर चांगलंच लक्ष देणं चालू आहे. आम्ही सगळ्याच्या सगळ्या तिच्या तब्येतीवरच लागतो आता. हा तिला एकही काम करू नाही देऊन राहिलो आम्ही घरातलं. हा सगळे कामं तिच्या हातचे हिसकू हिसकू आम्ही करतो, सारे कामं करून घेतो. तिला काही कामासाठी त्रास देत नाही. तिला म्हणतो बाई मस्त जेवण खाऊन करत जाय, टायमावर औषध पाणी घेत जाय आणि आराम करत जाय. हा हा जेवढा आराम करन तेवढं शरीरासाठी चांगला आहे. हा म्हणून ते तिला सांगणंच आहे. आणि एकदम काय निरा बसू बसूच नको ठेव जाऊ, तिच्या शरीराचा व्यायाम तर झाला पाहिजे. हा थोडेसे हातपाय हलू देत जा ना, कामं धंदे करू देत जा ना तिले. हा कामं धंदे करणार नाही तर तिच्या अंगात पुरताही कशी राहील? हा मग माहीत आहे ना कामं मग अंगात कामं धंदे केले नाही, हा अंगात पुरताही नाही राहिली तर मग दवाखान्यात किती त्रास होते म्हणून. हा म्हणून त्याले कामं धंदे करू देत जाय. हा एकदमच अशी म्हणजे डोक्यावर बसून ठेवल्यासारखी नको करू, चांगले कामं धंदे करत जाय म्हणा. हा मस्त दन्नरप खात जाय, दन्नरप राहत जाय म्हणा. जेवढी नाजूक नाजूक राहीन तेवढा त्रास होईन. मस्त चांगले कामं धंदे करायचे, कपडे धुवायचे, भांडे घासायचे, स्वयंपाक करायचे, सारे कामं करायचे. हा फक्त कसं आहे एवढं आहे का बा फक्त जास्त भारी वजन फजन नाही उचलायचं. हा हलके हलके आपले जे काम आहे ते करून घ्यायचे. नाही तू म्हणशील का बा एकदम बसूनच बसून ठेवतो ते तिकडून तिले मग त्रास होईल.
हा, ते तर आहे शांताबाई, हे तर बरोबर बोलली तू. नाही आता कामं गिमं करायला लावतो ना तिले. हा, काही ना काही जे आहे ते चिल्लर चाल्लर कामं आहे ते करून घेत जाय म्हणतो आणि बाकीचे राहू द्यायचे माझ्यासाठी मेन मेन कामं. तर मग तसेच तर म्हणून राहिली शोभाबाई मी, थोडेसे कामं धंदे करू देत जा ना तिले, निरा बसून बसूनच ठेवतं. ठीक आहे ना शांताबाई, करू देतो ना आता कामं गिमं करू देतो तिले. हा, मस्त चांगले कामं धंदे करत जाय म्हणतो हिशोबा हिशोबात. नाही तर काय, हिशोबा हिशोबातच करा लागते कामं. तर चला मग मित्रांनो, सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या, म्हणजे जसा आमचा व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला मिळेल. हां, आणि मराठी धमाल कॉमेडी या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू मग उद्या नवीन भागात.